नमस्कार, मी Haridas Pawar. आज आपल्यासाठी मी व्हिडिओ एक वेगळ्या प्रकारचा घेऊन आलो. वेगळ्या प्रकारचा म्हणजे ही शासनाची पेटी आहे ना, बांधकाम कामगार कल्याणकारी विभाग मंडळ शा महाराष्ट्र शासन, त्याबद्दलचा आजचा व्हिडिओ आहे. पेटी म्हणजे आम्हाला मिळून बहुतेक सहा महिने झाले आहेत ह्या पेटीला. तर पण काय जण काय म्हणले होते, या पेटीबद्दल जरा आम्हाला व्यवस्थित माहिती सांगा, म्हणजे पेटीमध्ये काय सामान असते काय नाही याच्याबद्दल. तर मी तुम्हाला ही पेटी आम्हाला मिळून सहा महिने झालं, सहा सात महिने झाले असतील, पण आम्ही खेळा अजून यूज केला नाही सामान म्हणजे कसं असतं ते. तर मी तुम्हाला दाखवते याच्या आतमध्ये काय सामान असेल ते. आपण चला आपण पेटी पहिल्यांदा उघडूया. ही आहे शासनाची, महाराष्ट्र शासनाची बांधकाम कामगार कल्याणकारी महामंडळ यांच्यातर्फे पेटी आहे महाराष्ट्र शासनाची. तर आपण ही पेटी उघडलेली आहे. स्टार्टिंगला आपल्याला आपल्याला पहिला पार्ट आहे हा चटई, कामगारासाठी चटई. हे पाहू शकता चटई, याच्या शासनाचा लोगो आहे महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कल्याणकारी महामंडळ म्हणून हा शासनाचा लोगो आहे. म्हणजे आपण चटई आपण साईडला इथं ठेवूया तुमच्यासमोर. याच्यानंतर दुसरा पार्ट आहे, एक नंबर पार्ट म्हणजे बॅटरी. आम्ही आता बॉक्स काढून ठेवलेला आहे, बॉक्समध्ये बॅटरी असते, मी यूज करतोय बॅटरी. बॅटरी एकदम पॉवरफुल आहे, मस्त आहे. शासनाची कसं आहे, प्रत्येक वस्तू शासनाची एक नंबर क्वालिटी असते. शासनाची कुठली पण वस्तू असते डोळे झाकून घ्यायची. हे पाहू शकता आपण बॅटरी, याचा फोकस पहा, हे समोरची बॅटरी आणि साईडची लाईट गेल्यानंतर याचा बॅकअप पण चांगला आहे. आणि ही बॅटरी तो साईडला, याच्याबरोबर सौर ऊर्जावर होणारा चार्जर, एक प्रकारचा एल ई हा चार्जर आहे, सो सोलर पॅनल म्हणतात त्याला थोड्या सोप्या भाषेत. तर आपण काय करू शकतो, याला अशी इथून ॲडॅप्टर आहे, इथे पिन करून आपण डायरेक्ट सौर ऊर्जा आपण त्यात चार्जिंग करू शकतो. म्हणजे उन्हाळ्याला चार्जिंग, म्हणजे लाईटची याला काय आवश्यकता नाही चार्जिंग करण्यासाठी. हे झाले दोन पार्ट. आता तिसरा बघूया, हा आहे जेवणाचा डबा. हे काय आम्ही फोडलेला नाही. किती, एक दोन तीन चार, चार कप्प्याचा जेवणाचा डबा आहे. प्रत्येक शासनाचा लोगो आहे प्रत्येक याच्यावर, हे पाहू शकता आपण, याच्यावर पण लोगो आहे. हे पहा, तुम्हाला दिसत असेल व्हिडिओमध्ये, महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी महामंडळ. शासनाचं कसं आहे, प्रत्येक वस्तू हाय क्वालिटी असते, एक नंबर. डोळे दाखवून कधी पण शासनावर विश्वास ठेवायचा, कारण शासन आपल्यासाठी स्कीमा भरपूर आणत असते. सामान्य माणसावर ते स्कीमा लवकर पोचत नाहीत, परंतु आपण पण जरा ट्राय करत राहायचं, जरा चौकशी करायची, विचार जरा शासनाची काय स्कीम आहेत वगैरे. त्याच्यामुळे आपले आपण पण त्याच्यावर सारखं लक्ष ठेवून राहायचं, स्कीम कुठली आहे शासनाची वगैरे, कुठले नवीन लॉन्च झालेले आहे का त्याच्याबद्दल. तर नेक्स्ट नेक्स्ट पार्ट आहे हा कामगारासाठी. ज्यावेळेस कामगार काम काम करत असताना रात्री वगैरे, हे तुम्हाला मी जॅकेट घालून दाखवतो. रात्री काम करताना, अंधारात काम करताना ह्याचे फ्लॅशलाईट असा लाईटच्या फोकसवर करणं हे पाठीमागे चमकते बाजूला, ठीक आहे, मला बसणार नाही सोडा, तब्येत माझी भरपूर असल्यामुळं. हे पहा, तरी पण घालूया आपण, बसणार नाही मला हे.
आपण व्हिडिओ करून घालून त्या व्हिडिओ पुरता. तर हे हे असं आहे. आपण काय शाहू महाराज नाही, आपण सुद्धा बांधकाम कामगारच आहे. आपण मी सुद्धा गवंड्याच्या हाताखाली कामाला जातो. असं नाही की तुम्हाला कशी वस्तू मिळणे कसं काय, आम्ही पण कामाला जातो. आम्ही त्याचे सदस्य आहे लाल बावट्याचे, रजिस्ट्रेशन केलेलं आहे, आम्ही ओरिजिनल सदस्य आहे त्याचं. त्याच्यानंतर हे हेल्मेट, हेल्मेट एवढं दणकट आहे का नाही, नाद खुळा हेल्मेट आहे. तर हेल्मेटचा उपयोग आहे ज्यावेळेस आपण इमारतीमध्ये म्हणजे काम कंस्ट्रक्शनमध्ये किंवा गवंडी काम करताना काम करत असताना आपण असे डोक्यात घालून काम करायचे, वरून जर वीट पडली, एक दोन वीट जरी डोक्यात अशी पडली तरी आपलं हे राहणार, डोके आपले सेफ राहते, आपल्या डोक्याला काही इजा होत नाही काय नाही. याच्यासाठी शासनाने आपल्या सेफ्टीचा सेफ्टीचा भरपूर आपला विचार करून याची हे केलेलं आहे, म्हणजे मॅन्युफॅक्चरिंग केलेलं आहे. का याच्यावर सुद्धा लोगो आहे शासनाचा, महाराष्ट्र इमारत बांधकाम. हा कुठं जरी गेलं तर तुम्हाला शासनाच्या वस्तू आहेत असे समजणार, कोणा कोणी जरी घातले तरी कोणी जरी घेतले तरी आपली वस्तू अशी हरवण्याची शक्यता नाही. ठीक आहे, आता तुमच्या समोर पार्ट ठेवतो. आता यानंतर हे आहे मच्छरदाणी आहे. मच्छरदाणी कुठं जर थोडा वेळ असता तर आपण पावसाळ्या दिवसात किंवा डास जिथं डास जास्त असेल तिथं आपण जरा एक अर्धा एक तास आपण विश्रांती घेऊ शकता. म्हणून ही मच्छरदाणी आहे, जेणेकरून डासापासून आपल्या याचा संरक्षण होईल. म्हणजे कुठला डेंग्यू वगैरे कुठला आजार आहे ना, सध्या आता पावसाचं वातावरण आहे त्यामुळे डेंग्यू वगैरे पसरण्याची जास्त शक्यता असते डास चावल्यामुळे. या डास आपल्याला चावू नये याच्यासाठी आपल्याला शासनाची आपली शासनाने आपली काळजी भरपूर केलेली आहे. तर यासाठी ही मच्छरदाणीचा आपण उपयोग करू शकता. याच्यानंतर दुसरा पार्ट आहे हे मास्क. हे मास्कची आता काय आवश्यकता नाही. ज्यावेळेस नाईन्टीन कोरोना होता, नाईन्टीन कोरोना त्यावेळेस याचे म्हणजे मास्क मास्कचा आपल्याला उपयोग होता, आता काय याचा उपयोग नाही. हे काय असं पडून राहणार. एन नाईन्टी फाईव्ह म्हणून शासनाचा लोगोचा मास्क आहे, तर हे काय असा पडून राहण्याचा काय उपयोग नाही, आता आपण साईडला ठेवूया. याच्यानंतर आपण बघूया, हे आहे हुक. हुक बघा, हुक हुक म्हणजे आपण बांधकामावरती दुसऱ्या तिसऱ्या चौथ्या मजल्यावर चढताना आपल्याला सेफ्टीसाठी सेफ्टीसाठी हुक दिलेली आहे शासनाने, म्हणजे आपण खाली पडू नये म्हणून. तुम्हाला मी सरळ काढून दाखवते कशी असते ते, हे पाहू शकता. हे लॉक असतं त्याचे, हे आहे अशी अशा साईडला होतं, हे रॉडमध्ये असं अडकलं जातं व इथून असे हे पाहू शकता असे लॉक होते. असं इथून दाबल्यानंतर हे इझी निघते असे. तर हे आहे दोन एक प्रकारचा झोपाळा म्हणायचं सोप्या भाषेत. असा रोड रोडला तुम्ही असा अडकवायचा आणि याच्यावर हे पाळणा एक प्रकारचा झोपाळा, याच्यावर ही सेफ्टी सेफ्टीचा उपयोग केला आहे शासनाला आपली बांधकाम इमारत इमारत कामगारासाठी. म्हणजे त्यांना कुठला धोका पडून लागू होऊ नये, कुठून म्हणजे दुसऱ्या तिसऱ्या मजल्यावरून खाली कामगार कुठला पडू नये म्हणून ते सेफ्टी जॅकेट म्हणायचं एक प्रकारचं सेफ्टी जॅकेट आहे. भरपूर हेवी आहे, वजन भरपूर आहे. मला वाटतं ह्याचं पूर्ण दहा दहा किलो तो वजन असणार ह्याचं रश्शीचं वगैरे हे बेल्टचं ते. हे पाहू शकता ह्याचा पण लोगो आहे शासनाचा. हे अशा प्रकारचे असते बघा. हे मी तुम्हाला घालून दाखवणार नाही शरीरात. हे पाहू शकता हे अशा प्रकारचं असतं. तर आपण ह्याला असं ठेवायच्या आतमध्ये पिशवीत. हेवी मटेरियल आहे शासनाचं, एक नंबरचा. असं नाही की शासनाचं मटेरियल व्यवस्थित नाही, असं काही नाही. एक नंबर क्वालिटीचं मटेरियल असतं शासनाचे, कारण त्याची निर्मितीच अशी केली असते जास्तीत जास्त दिवस ते चालावे, कामगारांना त्याचा भरपूर दिवस असा उपयोग वापर करता यावा. नंतरचा पार्ट आहे एक नंबर क्वालिटीचा हा बूट. बूट हे पाहू शकता, ह्याच्यावर पण लोगो आहे महाराष्ट्र शासनाचा, महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळ. हे बॉक्स आहे, ह्याचा काम यूज केला नाही. हे पाहू शकता बॉक्स बॉक्स हे पहा, रफ अँड टफ क्वालिटी. तुझ्या मोठा दगड जरी घातला तर ह्याला काय होणार नाही, असं दबत नाही हातानं, काय दबत नाही. तू काय मारलं तरी हे लागणार शेवट, पण ह्याला काय होणार नाही. हे पाहू शकता. हे कसं असते, बांधकाम करताना विटा वगैरे देताना कामगारांनी चुकून जर हातातून वीट खाली पडली तर डायरेक्ट पायावर पडून पायाला इजा होऊ नये म्हणून डायरेक्ट याच्या वीट पडली तर याला काहीच होत नाही. तुम्ही बघू शकता हे असं दगडच आहे. कुठला जो पायवडा पार्ट आहे ना, जे आपले बोट असतात ना पायाचे, ह्याचे संरक्षण करण्यासाठी हे शासनाने केलेलं आहे. बघा हे दगडच आहे, दबत नाही जरा सुद्धा. तर हे पूर्ण आपल्या समोर दाखवलेले आहे मी. शेवटचा पार्ट मी झाली एवढेच आहे की चटई काय एक्स्ट्रा आहे आमची चटई. तर आपण पाहू शकता वस्तू ही ट्रंकची एक प्रकारचा पेटी, अशा वस्तू आहे शासनाच्या. कारण आता ती पेटीची स्कीम सध्या बंद झालेली आहे. पेटीच्या स्कीम ऐवजी तुम्हाला घरगुती उपयोगात लागणाऱ्या संसार उपयोगी ज्या वस्तू लागतात तीस प्रकारच्या वस्तू आपल्या अगोदरचा व्हिडिओ आहे ना ते पाहू शकता आपण. या वस्तू काय काय आहेत मी तुम्हाला त्या व्हिडिओमध्ये डिटेल सांगितलेलं आहे. तर चला आपण आहे असं नंतर भरून ठेवूया. हे कामाला वगैरे जाताना याचा यूज होते, घरात असं काही यूज होत नाही याचा. डबा वगैरे शासनानं भरपूर कामगारची काळजी करून, बांधकाम कामगारची काळजी करून मटेरियलची मॅन्युफॅक्चरिंग केलेली आहे. तर कसा वाटला व्हिडिओ ते नक्की सांगा. हरिदास नवीन असाल तर हरिदास पवार चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. भेटूया पुढील नवीन व्हिडिओमध्ये. शासनाची जर आणखीन काय स्कीम कामगारसाठी आणखीन काही जर शासनाने स्कीम जर काढली तर याच्याबद्दलचा मी तुम्हाला व्हिडिओ टाकत जाईल. व्हिडिओ कसा आवडला कमेंटमध्ये सांगा. धन्यवाद, नमस्कार.